उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येणार का? आणि या सगळ्या गोष्टी दरवेळी जसं सुरू होतात तशा आत्ताही सुरू झाल्या आहेत, कारण येणारी महानगरपालिकेची निवडणूक. आता याच्यामध्ये कितपत खरं आहे की 30 तारखेला आता जो गुढीपाडवा मेळावा आहे तेव्हा राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र येणार आहेत, मग एकत्र आल्याच्या नंतर सोबतच राहणार का कायमचे? ह्या सगळ्या गोष्टीवर मला काय वाटतं मित्रांनो, हे तुमच्याशी मला सामान्य माणूस म्हणून बोलायचं आहे. आज मी मनसेचा समर्थक म्हणून बोलणार नाही आहे किंवा शिवसेनेचा समर्थक म्हणून बोलणार नाही आहे, एक यूट्यूबर म्हणून बोलणार नाही, तर मी एक माझं वैयक्तिक मत मला आज तुमच्यासमोर मांडायचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे आणि खूप गोष्टी मला तुम्हाला या संदर्भात बोलायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, विषय सुरू होतो तो निवडणुकीच्या निकालापासून. निवडणुकीचा निकाल लागला आणि असे असे निकाल लागले की स्वतः भाजपच्या पदाधिकारी आणि जे सगळे होते ना उभे राहिलेले, त्या लोकांना देखील विश्वास नव्हता पडत की आम्ही जिंकून आलोय. आणि बाकीच्या सगळ्याच लोकांना महाराष्ट्रातली एक शांतता होती. आणि त्याच्यानंतर राजसाहेबांनी देखील आपलं मत व्यक्त केलं नव्हतं, पण पहिल्यांदा राजसाहेब जेव्हा बोलले तेव्हा सरळ सरळ डाऊट जो राजसाहेबांनी घेतला तो EVMवर. आता हीच गोष्ट जी आहे ती उद्धव साहेबांची शिवसेना असेल किंवा मग काँग्रेस, विरोधी पक्ष सगळेच बोलत होते आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एकमत हे राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं झालं, ही सुरुवात जिकडून झाली. आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो आता महानगरपालिकेची निवडणूक येते, तिकडे कुठेतरी प्रत्येकालाच वाटवतं मराठी माणसाला की आत्ता ही भाजप जी आहे ती प्रत्येक पक्षाला संपवण्याच्या मागे आणि तिकडेच कुठेतरी आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठेतरी जवळ येते का भाजपच्या असं दिसून येत होतं. आणि तिकडे भाजप ही मनसेला देखील संपवणार, जसं शिवसेना उद्धव गटाला संपवलं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं राजसाहेबांनी देखील तो विचार नक्कीच केला असेल. आणि मग आपण जर का पाहिलं तर राजसाहेबांनी जे सरळ सरळ गोष्टी आहेत त्या सगळ्या सांगून टाकल्या. आणि मग आता मध्येच जर का आपण पाहिलं तर राजसाहेबांचं जे वक्तव्य होतं गंगाजल विरुद्ध, आता ते गंगाजल विरुद्ध वक्तव्य राजसाहेबांनी मला असं वाटतंय की गुढीपाडव्याच्या मेळ्याला ह्या सगळ्या ज्या राजकारणाच्या गोष्टी घडतात ना आता महाराष्ट्रामध्ये, मग ते संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा मग ते आता मध्ये ते RSSचे बोलले मराठी भाषेबद्दल किंवा या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या कशा आता ज्या औरंगजेबाची कबरच घ्या ना, हा विषय जो आहे तो कसा पुढे आणला जातोय का, तर ह्या सरकारमधले जे कामं आहेत, सरकारमधले हे नेते जे आहेत त्यांच्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या झाकून ठेवण्यासाठी ह्या बाकीच्या गोष्टी किंवा हिंदुत्व कसं जागा केलं जात आहे लोकांच्या मनात, आणि त्यामध्ये भाजप हे हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्याच्यामुळे हिंदुत्व म्हणून एकत्र या, हिंदू म्हणून लोकांनी एकत्र या, ह्या सगळ्या गोष्टी भाजप आता करताना आपल्याला दिसते. आणि तिथेच राजसाहेबांनी जे स्टेटमेंट आता दिलं, तुम्ही जर का ऐकलं असेल की औरंगजेबाचा विषय आत्ताच कुठे मध्ये आला, म्हणजे एवढा वर्ष औरंगजेबाची कबर हटवा हे असं कोणाला दिसलं नाही, पण आता छावा चित्रपट आला आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी ह्या सुरू झाल्या. आता मित्रांनो मागची ती गोष्ट जर का राजसाहेबांनी जी बोलली की कुंभमेळ्यामध्ये सगळ्या त्या गोष्टी होत आहेत आणि मग ती गंगा नदी साफ केली जात नाही, कुंभमेळ्यामध्ये त्या गंगा नदीमध्ये अशाच सगळे डुबकी मारतात आणि तेच घाणेरडं पाणी आपण पितोय आणि तेच घाणेरडं पाणी आपण घरी घेऊन जातोय, ह्या सगळ्या गोष्टी राजसाहेबांनी ठाकरे शैलीत रोखठोक पद्धतीने बोलल्या. आता तिथे काय आहे, हे जेव्हा भाजपचे सगळे जे नेते आहेत, सगळे पदाधिकारी हे सगळे बोलायला लागले की हिंदुत्वाचा अपमान झाला, हिंदू लोकांचा अपमान झाला, पण विरोधी पक्षामधले प्रत्येक जण बोलले की राजसाहेबांनी जे बोलले त्याला हिंमत लागते, जे खरं आहे गोष्ट ती बोलण्यासाठी, हिंमत लागते. तिथून कुठेतरी असं जाणवायला लागलं की उद्धव साहेब आणि राजसाहेब यांचे विचार जे आहेत ते कुठेतरी जुळत आहेत का. आणि त्याच्यानंतर मित्रांनो संदीप देशपांडे यांनी Sanjay Raut यांना त्या आपल्या मराठी भाषेचा जो कार्यक्रम होता शिवाजी पार्कमध्ये तिथे बोलवलं आणि तिकडे आल्याच्या नंतर Sanjay Raut यांची जी प्रतिक्रिया होती ती पॉझिटिव्ह प्रतिक्रिया होती. तिकडे त्यांना विचारलं की आता एकत्र येणार का, तेव्हा ते बोलले की ह्याची स्क्रिप्ट मी लिहिणार आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो आपण जर का पाहिलं तर प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये आता एकच आहे की राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एकत्र यावं. वैयक्तिक मलाही असं वाटतं की आता राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एकत्र येणं गरजेचं आहे, ही महाराष्ट्राची गरज आहे आणि मराठी माणसासाठी खरं तर ते बोलतात ना आता अस्तित्व संपतच चाललंय मराठी माणसाचं, त्याच्यामुळे हे जर का एकत्र आले तरच कुठेतरी महाराष्ट्रात मराठी माणूस टिकू शकतो. आणि हे माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला देखील मला असं वाटतं की प्रत्येकाला माहिती आहे की तुम्हाला देखील वाटतंय की राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं, पण काही जण बोलतात, मी देखील आधी बोललो होतो की एकत्र नाही यायला पाहिजे, कारण एकत्र आले तर कुठेतरी गोष्टी खटकतील किंवा मग ते अंतर्गत वाद होतील, ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण नंतर मी विचार केला आणि त्यानंतर मला कळलं की हे अंतर्गत वाद जर का बोलतात ना एकत्र आले तर होणारच, हे प्रत्येक पक्षामध्ये असतात आणि प्रत्येक युती असेल किंवा Mahavikas aghadi असेल या सगळ्या गोष्टींमध्ये अंतर्गत वाद होत असतात आणि त्याच्यामुळे आपला कुठेतरी अंतर्गत वाद झाला तर त्यात कुठेतरी एक समजून घेऊन ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि त्यासाठी या दोघा भावांची तयारी मला असं वाटतं यांनी महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी दाखवणं गरजेचं आहे. आणि त्याच्याचमुळे आता राजसाहेब ठाकरे काय भूमिका घेणार याच्यावर खरं तर लक्ष असणार आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं. उद्धव साहेब काय बोलतायत, राजसाहेब काय बोलतायत ह्याच्यावर आता खरंच एक बोलतात ना आपला मराठी माणूस जो आहे तो आता बघतोय, एक आशेने बघतोय की दोघा भावांनी आता एक, कारण आपण पाहिलं तर महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणात खरं तर शत्रू एकत्र येत आहेत आणि त्यात जर का आपण भाऊ म्हणून एकत्र आले हे दोन बंधू तर मित्रांनो कुठेतरी महाराष्ट्राचा मराठी माणसाचा हित आहे. आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक भले मग ती सत्ता कोणाच्याही हातात जाऊ दे, पण सोबत लढणं हे गरजेचं आहे. सोबत जरी लढले नाही तर मला असं वाटतं सोबत येणं दोघांनी हे गरजेचं आहे आणि त्याच्याचमुळे सोबत लढले नाही तर सोबत येऊन नंतर सत्ता स्थापन करा. काही गोष्टी असतील समजून उमजून घेऊन सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, कारण मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचा आणि मराठी माणसाचा आनंदाचा दिवस असेल तो जेव्हा हे दोन ठाकरे बंधू एकत्र येतील. आणि त्या संदर्भात आपण जर का पाहिलं तर एक जे आहेत दादरमधले मराठी सेनेचे अध्यक्ष, त्यांनी उद्धव साहेब आणि राजसाहेब यांना एकत्र आणण्यासाठी काहीतरी तो एक कार्यक्रम ठेवला आहे. पण मला असं वाटतं त्यांचा तो कुठेतरी पब्लिक स्टंट असू शकतो असं मला वाटतं. त्याच्यामुळे तिकडे तर काही गोष्टी लक्ष देण्याची गरज नाही, कारण जर का एकत्र यायचं असेल ते दोन भाऊ जे आहेत ते विचार करतीलच, त्यामध्ये कोणी पडण्याची गरज मला वाटत नाही. आणि तुम्हाला काय वाटतं, हे जे ते काय मराठी सेनेचे अध्यक्ष आहे ते खरंच मनापासून करताय का त्यांचा पब्लिक स्टंट आहे कुठेतरी, हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. कारण मित्रांनो भरपूर लोकांकडून मी ऐकलंय राजकीयदृष्ट्या जर का पाहिलं तर हे कुठेतरी स्टंटसाठी हे दोन भावांना आहे, कारण कदाचित असं असू शकतं की दोघं भाऊ एकत्र येणार असतील आणि ह्या गोष्टी अंतर्गत काही लोकांना माहिती असतात आणि समजा जर का एकत्र आले ते आणि मग हे उठून उद्या बोलतील की बाबा माझ्यामुळे एकत्र आले, तर ते एक मोठं क्रेडिट जे आहे ते मुद्दाम घेण्याचा काय प्रयास आहे का हा, ह्या सगळ्या गोष्टी देखील पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे दोन भावांनी एकत्र यासाठी कोणाच्या परवानगीची गरज नाही आणि त्याच्यामुळे जे काय भूमिका असेल, मला तरी वाटतंय राजसाहेब एकत्र येतील, उद्धवसाहेब एकत्र येतील आणि तो दिवस मला असं वाटतं कुठेतरी लांब नाही आहे. आणि वैयक्तिक मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय, यात मी कुठे महाराष्ट्र सैनिक म्हणून बोलत नाही किंवा कुठे शिवसैनिक म्हणून बोलत नाही, एक मराठी माणूस सामान्य घरातला म्हणून बोलतोय. ह्या दोघांनी खरं एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच्याचमुळे हे जेव्हा एकत्र येतील तेव्हा आपले मराठी माणसाची मतं जी फुटत आहेत ना मित्रांनो, ती फुटणार नाही आणि ती मतं फुटणार नाहीत, मग ती मतं येणार कोणाकडे, तर आपल्याचकडे, म्हणजेच मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचा जो शिवसेना गट आहे यांच्याकडे मतं येणार ही. आणि मला असं वाटतं आपण मराठी माणसं परत एकदा जसे बाळासाहेब होते तसे एकत्र होतो तसे आपण एकत्र येऊ आणि ही काळाची गरज आहे. कारण आज आपण पाहतोय गुजराती माणसाचं राज्य या महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपलेलं आहे आणि पुढे देखील अशा गोष्टी घडू शकतात. तर त्याच्यामुळे भाजपचं आपण तर आपल्याला माहितीच आहे भाजपचं काय राजकारण, काय झालं तर लगेच हिंदुत्वाला मध्ये घ्यायचं, काय झालं तर लगेच देशावर टीका केली म्हणून बोलायचं. ह्यांच्यावर आपण काय बोलायचं म्हटलं ते आपल्या देशद्रोही म्हणून मोकळे होतात. तर त्याच्यामुळे ह्यांचे नेते मंडळी, ह्यांचे प्रमुख पदाधिकारी ज्या गोष्टी करतात त्यांच्यावर पांघरून करण्यासाठी म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबरी आणि मग ह्या सगळ्या गोष्टी हे लोक बाहेर काढतात. आणि ह्यांचे जे पोपट जे आहेत ना यूट्यूबर काही, ते स्वतः बोलतात की ह्या दोन भावांनी एकत्र आले नाही पाहिजे आणि एकत्र आले तर मग सत्यानाश होईल, या सगळं काही नाही आहे. तर ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. अरे साला शत्रू एकत्र येतात तर भावांना एकत्र यायला काय झालं? याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय मित्रांनो मला नक्की सांगा. आणि येत्या 30 मार्चला आपल्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आपल्याला दोन भाव एकत्र दिसतील का, तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.